नमस्कार, तर आज आपण बनवतोय एकही थेंब पाण्याचा वापर न करता अगदी छान आणि झणझणीत असं सुक्क चिकन. तर चला कसं बनवलंय हे बघूयात. इथं मी अर्धा किलो चिकन घेतले आणि ते व्यवस्थित असं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलंय. आता यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण इथं बघूयात. तर सगळ्यात अगोदर इथं मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो मी मिक्सरला बारीक करून घेतलाय. अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर इथं मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय. कुठल्याही किराणा दुकानात इझी हा किस मिळतो. त्याचबरोबर एक मोठा चमचा अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर, 2 चमचे धनेपूड, 1 चमचा चिकन मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला आणि 1 चमचाभर लाल तिखट. त्याचबरोबर दालचिनी, 7 ते 8 मिरी, 4-5 लवंगा, 1 चमचाभर शहाजिरं आणि 4 ते 5 तमालपत्र्याची पानं इथं घेतलीत मी. आता आपण जे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन होतं त्याच्यात आता आपल्याला जी आपण अद्रक लसणाची पेस्ट घेतली होती तर ती अर्धी अद्रक लसणाची पेस्ट आपल्याला त्याच्यात घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर हळद आपल्याला याच्यामध्ये आता घालून घ्यायची आहे. तर इथं सगळी हळद मी चिकनमध्ये घालून घेते आणि धनेपूड घालून झाल्यानंतर आपल्याला मीठ घालायचे आणि हे जे सगळे मसाले आहेत तर हे व्यवस्थित असे चिकनला चोळून घ्यायचे. तर इथं मी हे सगळे मसाले व्यवस्थित असं चोळून घेतलेत. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली होती आणि त्या कढईमध्ये 2 ते 3 वरगळे आपल्याला तेल घालून घ्यायचे. तेल चांगलं व्यवस्थित तापलं की याच्यात आता आपल्याला जे आपण खडे मसाले घेतले होते तर ते सगळे खडे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचेत आणि 1 ते 2 मिनटं हे खडे मसाले चांगले परतून घ्यायचेत. म्हणजे या खडे मसाल्यांचा जो वास आहे तो आपल्या चिकनला खूप छान असा येतो. तर इथं आता खडे मसाले छान परतून झालेत. त्यात आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. तर एक 3 ते 4 मिनिटंच आपल्याला हा कांदा परतवायचा आहे, म्हणजे जास्त ब्राऊन आपल्याला हा कांदा करायचा नाहीये. 3 ते 4 मिनिटांनंतर बघा आपला जो कांदा आहे त्याचा कलर थोडासा बदलला आहे. तर आपल्याला एवढाच कांदा परतायचा आहे.
आता इथं मी आपण जी टमाट्याची प्युरी घेतली होती तर ती याच्यामध्ये आता घालून घेते आणि व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर इथं एक 4 ते 5 मिनिट आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. तर इथं हे बघा, तेल पण चांगलं व्यवस्थित सुटलंय. याच्यात आता जी राहिलेली अद्रक लसणाची पेस्ट होती तर ती पेस्ट घालून घ्यायची आहे आणि अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूण व्यवस्थित असं परतलं गेलं की याच्यात आता आपल्याला आपण जे चिकन घेतलं होतं तर ते चिकन घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर इथं मी चिकन घालून घेतलं आहे आणि याला आता मिक्स करून घेते. चिकन शिजवताना आपण एकही थेंब पाण्याचा वापर करणार नाही आहे, म्हणून काय करायचं, कढईवर एक ताट ठेवायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे वाफेवर आपलं हे जे चिकन आहे तर हे व्यवस्थित असं शिजल. तर इथं मी पाणी घालून घेतलं होतं आणि एक 4 ते 5 मिनटं आपल्याला हे चिकन चांगलं व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. तर इथं आता 4 ते 5 मिनटं झालीत. आपण आता चिकन शिजलंय की नाही हे चेक करणार आहे. तर हे बघा, जे आपलं हळद मीठ आपण चिकनला लावली होती तर त्याचं भरपूर असं चिकनला पाणी सुटलंय आणि ह्याच पाण्यामध्ये चिकन शिजणार आहे.
तर आता
इथं चिकन शिजलंय की नाही हे आपण एकदा चेक करून घेऊयात. तर हे बघा, इथं हे जे चिकन आहे तर हे 80% शिजलंय, पण पूर्ण हे चिकन शिजलेलं नाही आहे. म्हणून काय करायचं आहे, पुन्हा एकदा आपण याच्यावर झाकण ठेवू आणि 5 ते 6 मिनटं आपण हे जे चिकन आहे याला पुन्हा एकदा चांगलं शिजवून घेणार आहे. तर आता 5 ते 6 मिनटं झालीत, चिकन शिजले की नाही हे आपण पुन्हा एकदा चेक करूयात. तर इथं जे चिकन आहे ते व्यवस्थित असं शिजलं गेलंय. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, मसाले घालून घ्यायचेत, कारण आपण अजून याच्यामध्ये कुठलेही मसाले घातलेले नाहीये. तर एकदा व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं.
आणि याच्यात आता आपल्याला मसाले घालून घ्यायचेत. इथं आता मी चिकन मसाला, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर याच्यामध्ये मी आता घालून घेते. तर हे मसाले घातल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आता आपले जे मसाले आहेत ते व्यवस्थित असे मिक्स झालेत. आता याला 1 ते 2 मिनिट असंच ठेवायचे, म्हणजे याला छान असं तेल सुटल. तर हे बघा, आपल्या चिकनला कलर पण किती छान आलाय आणि भरपूर असं तेल पण सुटलंय. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, आपण जो खोबऱ्याचा किस घेतला होता तर याच्यात आता आपल्याला तो खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर इथं मी सगळ्या खोबऱ्याचा किस हा चिकनमध्ये घालून घेते आणि याला परतून घेते. आता याच्यावर आपल्याला 1 ते 2 मिनिट झाकण ठेवायचं आहे आणि व्यवस्थित अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर 1 ते 2 मिनिटानंतर बघूयात आपलं चिकन कसं झालंय. तर हे बघा, खूप छान असं आपलं एकही थेंब पाण्याचा वापर न करता सुक्क चिकन इथं बनवून तयार झालंय. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. तर इथं मी भरपूर अशी सगळी कोथिंबीर चिकनमध्ये घालून घेते. तर अशा पद्धतीने इथं आपलं सुक्क चिकन बनून तयार झालंय. एकदा ही जी कोथिंबीर आहे ही व्यवस्थित अशी चांगली मिक्स करून घ्यायची. आता हे चिकन मी एका वाडग्यामध्ये काढून घेतलंय. तर हे बघा, किती छान आपलं हे चिकन दिसतंय आणि आपण एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाहीये, तरी पण आपलं जे चिकन आहे ते खूप छान असं इथं शिजलं गेलंय. हे बघा, कुठंही कच्चं राहिलेलं नाहीये आणि आतून पण छान असं हे चिकन शिजलं गेलंय. तर ही जी रेसिपी आहे ही बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या फूडी फ्रेंझी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. त्यामुळे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.